श्री स्वामी समर्थ. meen rashi एक ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मीन राशीच्या व्यक्तींसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस महिना कसा असेल. या महिन्यात तुम्हाला मानसिक शांतता लाभेल का? प्रेमसंबंधांमध्ये स्थैर्य आणि विश्वास वाढेल का? व्यवसायात कोणते महत्त्वाचे बदल घडून येतील? विद्यार्थ्यांना अभ्यासात अपेक्षित यश मिळेल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया मीन राशीचे मासिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. जानेवारी महिना मीन राशीच्या व्यक्तींसाठी अनेक सकारात्मक संकेत घेऊन येणारा ठरेल. ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या जीवनात स्थिरता आणि स्पष्टता जाणवेल. मागील काही महिन्यांपासून अडकलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे. नातेसंबंध, आर्थिक निर्णय आणि आध्यात्मिक विचार याकडे तुमचे लक्ष अधिक केंद्रित राहील. काही जुने निर्णय पुन्हा तपासण्याची आणि त्यात आवश्यक बदल करण्याची संधी तुम्हाला मिळेल. संयम आणि योग्य नियोजन ठेवल्यास हा महिना प्रगतीचा ठरू शकतो. करिअर व व्यवसाय. या महिन्यात मीन राशीच्या व्यक्तींना कार्यक्षेत्रात थोडे सावध राहण्याची गरज आहे. सहकाऱ्यांकडून गैरसमज किंवा मत्सर निर्माण होऊ शकतो, त्यामुळे बोलताना आणि वागण्यात संयम ठेवा. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर समाधानी राहतील आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. मागील काळात केलेल्या मेहनतीचे सकारात्मक परिणाम आता दिसू लागतील. नोकरी शोधणाऱ्यांना योग्य संधी मिळण्याची शक्यता आहे. सरकारी सेवेत असणाऱ्यांना बढती, जबाबदारीत वाढ किंवा नवीन पद मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन प्रकल्प, करार किंवा ऑर्डर येण्याचे योग आहेत. मात्र मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. आर्थिक स्थिती. जानेवारी महिन्यात आर्थिक बाबतीत संमिश्र अनुभव येऊ शकतात. महिन्याच्या सुरुवातीला अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, विशेषतः आरोग्य किंवा घरगुती कारणांसाठी. त्यामुळे अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. महिन्याच्या मध्यापासून उत्पन्नाचे मार्ग वाढू लागतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. मालमत्ता खरेदी विक्रीचे व्यवहार लाभदायक ठरू शकतात. महिन्याच्या शेवटी धनलाभाचे योग निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य अनुभवता येईल.
आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना थोडा काळजीचा असू शकतो. मानसिक तणाव, थकवा किंवा झोपेचा अभाव जाणवू शकतो. त्यामुळे वेळेवर विश्रांती घेणे अत्यंत गरजेचे आहे. ध्यान, योग, प्राणायाम किंवा संगीत थेरपी यांचा उपयोग केल्यास मानसिक शांतता मिळेल. पचनाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता असल्याने आहार हलका आणि संतुलित ठेवा. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्यात सुधारणा जाणवेल. प्रवास करताना, काही वाहन चालवताना विशेष सावधगिरी बाळगा. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक जीवनात एकूणच समाधानकारक वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांमध्ये आपुलकी आणि समजूतदारपणा वाढेल. मात्र घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना वडीलधाऱ्यांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. भावंडांचे सहकार्य लाभेल आणि त्यांच्याशी संबंध अधिक दृढ होतील. नातेवाईकांशी संपर्क वाढेल. मित्रांसोबत आनंददायी वेळ घालवण्याची संधी मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्यामुळे मानसिक समाधान मिळेल. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी जानेवारी महिना प्रगतीचा ठरेल. अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि मेहनतीचे योग्य फळ मिळेल. कला, तांत्रिक, वैद्यकीय किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष यश मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. परदेशी शिक्षणाच्या संधी हळूहळू खुल्या होतील, मात्र सातत्य आणि शिस्त आवश्यक आहे. परीक्षेच्या तयारीसाठी वेळेचे योग्य नियोजन केल्यास अपेक्षित यश निश्चित मिळेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमसंबंधाच्या दृष्टीने हा महिना थोडा संवेदनशील राहील. लहान सहान गोष्टी मनावर घेतल्यामुळे भावनिक अस्थिरता जाणवू शकते. जोडीदाराशी किरकोळ मतभेद संभवतात, पण संवाद ठेवल्यास ते सहज मिटू शकतात. संयम आणि समजूतदारपणा दाखवल्यास नात्यातील विश्वास वाढेल. अविवाहित व्यक्तींना नवीन ओळखी होतील आणि जुन्या मित्रांमधून प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांना महत्त्व दिल्यास नात्यात गोडवा वाढेल. जोडीदाराची प्रगती तुमच्यासाठी आनंददायी ठरेल. उपाय. जानेवारी महिना अधिक सकारात्मक आणि फलदायी जावा यासाठी काही सोपे उपाय अवश्य करा. दररोज सकाळी ओम गुरुवे नमः हा मंत्र अकरा वेळा जप करा. महिन्यातून एकदा गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने घराची शुद्धी करा. गुरुवारी पिवळ्या फुलांनी भगवान विष्णूंची पूजा करा. आपले ध्येय स्पष्ट ठेवा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. हे उपाय केल्यास ग्रहांची अनुकूलता अधिक वाढेल.
एकूणच मीन राशीच्या व्यक्तींसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस महिना आत्मपरीक्षण, आर्थिक स्थैर्य आणि नात्यांमध्ये प्रगल्भता देणारा ठरेल. काही क्षेत्रात आव्हाने येतील, पण त्यातून तुम्हाला महत्त्वाचे अनुभव मिळतील. संयम, श्रद्धा आणि योग्य नियोजन ठेवल्यास यश निश्चित मिळेल. तुमचे अंतर्ज्ञान आणि कर्तृत्व तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. आत्मविश्वास ठेवा आणि सकारात्मकतेने पुढे जा. महिना सकारात्मक, विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आणि आत्मपरीक्षणाचा ठरणार आहे. या काळात आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होईल आणि अडकलेली कामे मार्गी लागतील. करिअर व व्यवसायात संधी मिळतील, मात्र संयम आणि योग्य संवाद ठेवणे आवश्यक ठरेल. कौटुंबिक व वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा ठेवल्यास नात्यांमध्ये गोडवा वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने सुरुवातीला थोडी काळजी घ्यावी लागेल, पण योग्य दिनचर्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास सुधारणा जाणवेल. एकूणच श्रद्धा, सातत्य आणि आत्मविश्वास यांच्या बळावर हा महिना मीन राशीसाठी समाधानकारक आणि फलदायी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.